राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्रबंधू सखा नाना gavthi nana gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, मुंबई सध्या गर्दीना तुडुंब भरलेली आहे आणि ती गर्दी आरक्षणासाठी दर्दी असलेल्या लोकांची आहे, म्हणजे मराठा समाजाची आहे. <clears throat> मुंबई पॅक झालेली आहे आणि सरकार रडीचा डाव खेळू राहिलं, मराठ्यांना मुंबईत येण्यापासून अडवू राहिलं. हां, रस्ते मोकळे करा, अमकं करा, फलनं करा, बिस्तनं करा, मराठ्यांना मुंबईत येऊन देऊ नका, आझाद मैदानात पाचच हजार लोक ठेवा. म्हणजे एवढं करून सरकार फक्त रडीचा डाव खेळू राहिलं. आणि हे सगळं कशा करता चालू आहे माहिती आहे का? फक्त मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून. पण हा तोच मराठा आहे जो मरा लेकिन पीछे नाही हटा. हम्म? पाटलांची झालेली अवस्था म्हणजे जरांगे पाटील इकडं मरणायला टेकले आणि त्या दरेकरला लाज वाटती कशाची? तर मराठा आंदोलक रस्त्यावरती झोपू राहिले, रस्त्यावरती आंघोळ करू राहिले, रस्त्यावरती स्वयंपाक करू राहिले, रस्त्यावरती क्रिकेट खेळू राहिले, कबड्डी खेळू राहिले, हुतुतू खेळू राहिले, याची त्याला लाज वाटती त्या दरेकरला. पण हा दरेकर ज्या मुंबई बँकेचा मालक आहे, अध्यक्ष बिध्यक्ष नाही म्हणू आपण, मालक, मालकच ना, त्या मुंबई बँकेत यांनी भ्रष्टाचार केले, त्याच्याबद्दल कोणीच नाही बोलणार, त्याच्याबद्दल याला सुद्धा लाज नाही वाटत. हम्म? तो याच्याच पक्षाचा किरीट सोमय्या भोंगळा भोंगळा झोपतो आणि भोंगळा व्हिडिओ टाकीतो, त्याच्याबद्दल याला लाज नाही वाटत. तर याला लाज कशाची वाटती की परिस्थितीना गरीब असलेला मराठा समाज मुंबईला आल्यावरती रस्त्यावर आंघोळ करतो, याची त्याला लाज वाटती. त्या कपिल शर्माच्या शोमधली ती सुमोना, तिला सुद्धा डिस्टर्ब होतं, डिस्टर्ब. मला ह्या दरेकरला एक सांगायचंय, जर तुम्ही आमचं आरक्षण, आम्ही चार महिन्यापासून निवेदन दिलेलं आहे, तुम्हाला जर चार महिन्यापासून आम्हाला आरक्षण द्यायचंच होतं तर तुम्ही आधीच आरक्षण दिलं असतं तर मराठे मुंबईत आले असते का हो? मग मराठे मुंबईत आल्यावर तुम्ही आता समजा मराठे आले आंदोलन करायला, ते एखादं हॉटेल घेऊन राहिले असते, हं? तर तुम्ही हॉटेल बंद केले, भाकर नाही भेटली दोन दिवस आंदोलकांना, हं? मग ते आंदोलक वडापाव खाऊन राहिले असते. तुम्ही वडापावचे हॉटेल बंद केले, खाऊ गल्ल्या बंद केल्या तुम्ही, मग तुम्ही रडीचे डाव का खेळता? हां, तुमच्यात हिंमत आहे ना तर तुम्ही समोरासमोर लढा ना. तुम्ही फक्त तुमच्या तोंडातून एकदाच सांगा का जरांगे पाटलांना आम्ही आरक्षण देणार नाही कोणत्याही परिस्थितीत. मग तुमच्या सगळ्यांच्या गांडीत कसे लाकडं घालायचे हे आम्हाला कळतंय ना, बरोबर आहे का नाही? अहो तो माणूस लेकराबाळांच्या भविष्यासाठी, गोरगरीब जनतेच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी आंदोलन करू राहिला, पाच पाच दिवस उपाशी राहू राहिला. आजचा पाणी सोडून त्यांचा दुसरा दिवस आहे, पण तुम्हाला लाज नाही वाटत का हो दरेकर साहेब? हं? आणि फडणवीस साहेब म्हणतात की चर्चा ही बैठकीत व्हावी. अहो बैठकीत घडलेल्या गोष्टी तुम्ही नाही होऊन पडता, तुमची खोटे बोलण्याची सवय जाणार आहे का? अहो तुम्ही फडणवीस साहेब हे तू तेच फडणवीस साहेब आहेत जे आधी म्हणले होते का आरक्षण देणं हे सरकारच्या हातात आहे, काहीतरी म्हणले होते बा तुम्ही, there is a will there is a way असं काहीतरी म्हणले होते बा तुम्ही. हां, त्याचं काय झालं? म्हणजे सत्तेत जर दुसरा बसलेला असला तर त्याच्या गांडीत मुळा घालायचा आणि आपल्यावर वेळ आल्यानंतर सपशेल नाही होऊन पडायचं. ही परिस्थिती बदला साहेब. आरक्षण मागतोय मराठा समाज लेकरा बाळांच्या भविष्यासाठी. कुणाचं काय मागतोय मला सांगा बरं तो. हं? अहो मराठ्यांच्या वाट्याचं जे सोळा टक्के आरक्षण ओबीसीत गेलेलं आहे तेच सोळा टक्के आरक्षण आम्हाला देऊन टाका. ओबीसीला किती ते आरक्षण दिलं होतं तुम्ही? चौदा टक्के. मग त्यांचं त्यांचं त्यांना चौदा टक्के राहून द्या, आमच्या वाट्याचं सोळा टक्के आरक्षण आम्हाला देऊन टाका ओबीसीत. आम्ही कुठं काय म्हणून राहिलो? हं? आणि महाराष्ट्र फोडायची तोडायची भाषा अजिबात करू नका. तुम्ही काय म्हणता का फक्त मराठवाड्यातील सरसकट कुणबी करतो, बाकीचे काय मराठा नाही आहे का? बाकीचे काय गरीब नाही का? हां, म्हणजे आमच्या आमच्यात वाद कसे लावून द्यायचे? या तुमच्या थेऱ्या, ही जी तुमची कपटनीती आहे का, ही बदला साहेब. गोरगरीब जनता एक आशा ना पाहू राहिली तुमच्याकडं, आणि या त्या जनतेच्या भरोशावर तुम्ही मतदान घेतलं होतं मराठ्यांकडून. मग आता तीच जनता तुमच्याकडं आशेनी पाहू राहिली, मग तुम्हाला आरक्षण द्यायला काय प्रॉब्लेम काय? आणि दरेकर सारखे माणसं पाळून पाळूनच म्हणलो मी, कारण आमच्या ग्रामीण भागात आम्ही कुत्रे पाळतो, मांजरं पाळतो, तुम्ही माणसं पाळले. हं? तुम्हाला स्वतःला पक्षात माणसं तयार करता नाही आली, तुम्ही दुसऱ्याचे पक्ष फोडून माणसं तयार केली. ही ओरिजिनल भाजप नाही. भाजप कोणती होती? गोपीनाथराव मुंडे साहेबांची.
हम्म प्रमोद महाजन साहेबांशी. ही ती भाजप आहे का हो? हां, जी भाजप लोकांच्या अडचणीसाठी धावून जात होती ती भाजप ही ती भारतीय जनता पार्टी होती. ही भामटी जनता पार्टी गोळा केली तुम्ही साहेब. जर जरांगे पाटलांना काही झालं तर याला जबाबदार कोण? हं? तुम्ही सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकता, तुम्ही E V M machine manage करू शकता, सरकारी अधिकारी मॅनेज करू शकता, तुम्ही सगळं मॅनेज करू शकता. ज्यावेळेस तुम्ही एकशे तेहतीस चौतीस आमदार निवडून आणले ना, त्याच वेळेस आम्हाला कळून चुकलं की तुम्ही काय काय मॅनेज करू शकता. तर तुम्ही मॅनेज करा, पण आमच्या जीवाशी खेळू नका. आमचं पोरगं ढासढासा रडतं ज्यावेळेस ॲडमिशन घ्यायला गेल्यानंतर हां ऐंशी टक्के मार्क पाडणाऱ्या पोराला पन्नास हजार रुपये डोनेशन भरावं लागतं, फी भरावं लागती पन्नास हजार, आणि साठ टक्केवाल्या पोराला पाच हजार रुपये भरावं लागते. असं पाहून आणि बापाची परिस्थिती नसताना बापाने कर्जबाजारी होऊन पोराची फी भरली का, त्यावेळेस आमचं पोरगं ढासढासा रडतं. हं? मेडिकलला ज्यावेळेस, अहो मला सांगा तुम्ही, आता बऱ्याच ठिकाणी डॉक्टरांकडून बोगस डॉक्टर तयार झालेले आहेत. कशामुळे झाले होते? फक्त आरक्षणामुळे झाले. कारण घोडे को नहीं मिल रहे घास और गधे खा रहे च्यवनप्राश. घोडा जास्त पळतो म्हणून त्याला बांधून टाकायचं आणि गाढव मोकळं सोडायचं, अशी परिस्थिती करू नका साहेब. आरक्षण आरक्षण म्हणजे काय सगळंच नाही, पण कर्जबाजारी झालेला शेतकऱ्याच्या पोरग ज्यावेळेस फी भरायला जाणार आहे त्यावेळेस त्याला काहीतरी आहे का नाही? हां, त्याच्यासाठी करा. नोकरीत आरक्षण द्या आणि शिक्षणात आरक्षण द्या. आम्हाला राजकारणातलं आरक्षण लागतच नाही. आणि दरेकर साहेब सारखे माणसं आहे का, सांभाळा नीट. हं? या दरेकरला तो भोंगळा किरीट सोमय्या नाही चालत चालतो आहे ना, तेव्हा नाही लाज वाटत याला. याला फक्त लाज कधी वाटती? आंदोलकांनी आंघोळी केल्यावर. हं? आणि इकडून तिकडून काय करायचंय तुम्हाला? आंदोलन धडपायचंय. पण जरांगे पाटलांनी काय सांगितलेलं आहे का, मी एक तर माझी विजय यात्रा निघन, नाही तर अंत्ययात्रा निघन, तोपर्यंत आंदोलन बंद पडूनच देत नाही मी. करा तुम्हाला काय करायचं असेल ते. अहो भाकरी बंद केल्या तुम्ही साहेब. मुंबईत येणारे आंदोलक तुम्ही बंद करू राहिले, आता मुंबईच्या सीमा पॅक करू राहिले. काय दुर्दैव आलं राव तुमचं. हं? तुम्हाला रडीचे डाव खेळावं लागू राहिले.
गृह खातं तुमच्या ताब्यात आहे. आज दोन आहे, दोन तारीख आहे आज. आज कंप्लीट माझ्या अंदाजे दोन वर्ष झाले तुम्ही गोळीबार केला होता, लाठीचार्ज केला होता. हम्म आज तोच दिवस आहे तुमच्यासाठी महत्वाचा आणि आजच तुम्ही मराठ्यांना आरक्षण जाहीर करायला पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि ज्या समितीचे तुम्ही अध्यक्ष केले ना, उपाध्यक्ष, उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील, हे राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्वतःचं कुणबी आहे, शरद पवार साहेबांचं कुणबी आहे. हे जी जी मराठा जे दाखवतेत ना आम्ही असे आहे ना आम्ही तसे आहेत, यांचं सगळ्यांचं कुणबी सर्टिफिकेट निघतं. यांना काही गरज नाही कुणाची. गरज कोणाला आहे? आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना गरज आहे. तळतळीनं बोलतो आणि कळकळीनं सांगतो, आरक्षण द्या. लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन हिंडतेन. तशी तुम्हाला मतदानाची कोणाची गरज राहिलेली नाही, कारण तुमच्याकडे ई व्ही एम मशीन आहे आता. तू ज्या गावात दोनशे मतदान आहे त्या गावात तुम्हाला पाचशे मतदान झालेलं आहे. आता कसं झालं आणि काय झालं, रामाला डोळे भो. हम्म फडणवीस साहेब, मुंबई मराठ्यांमुळे चालती. मुंबईत येणारा भाजीपाला मराठ्यांमुळे येतो. मुंबईचं जे चाक आहे, आर्थिक चाक, हे मराठ्यांमुळे चालतंय. फडणवीस साहेब, विचार करा आणि जरांगे पाटलांची काळजी करा. जर पाटलाच्या जीवाला काही झालं आणि सोशल मीडियावरती आंदोलनाच्या पोस्ट टाकणारे जे लोक आहेत त्यांना पण मला एक सांगायचं आहे का, जो जो आंदोलनाच्या विरोधात आहे ना त्यांना सोडूच नका. नावं घेऊन व्हिडिओ बनवा. काय होईन काय होईन आणि जे होईन ते होईन. हं? बनवा व्हिडिओ. आपण आपल्या हक्काचंच मागू राहिलो की नाही? आणि यांनी जे पाळलेले दोन चार डॉग्स त्यांना भुंकू द्या, कारण वाघ हा किती गरीब जरी झाला ना तरी तो कुत्र्यापेक्षा जास्त जोरात भुंकू शकत नाही, कारण तो वाघ आहे. भुंकायचं काम फक्त डॉग्स, बरोबर आहे की नाही? तर भावांनो बहिणींनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील.